सिंगापूरमधील अंडरग्राऊंड रेल्वे अगदी वाखाणण्यासारखी आहे आणि ह्या अंडरग्राऊंड रेल्वेचं वैशिष्ट्य म्हणजे जमिनीच्या खाली जवळजवळ शंभर ते दीडशे फूट खोलून खोदून तिथे स्टेशन बांधलेले आहेत. आणि आता आपण समोर पाहत आहात हा एस्कलेटर जवळजवळ चाळीस ते पन्नास फूट उंचीचा असून खालून वर जायला किंवा वरून खाली जायला ॲटोमॅटिक एस्केलेटर बसवलेला आहे. आणि एकदम आपण तिसऱ्या किंवा चौथ्या मजल्यावरून खाली गेल्यासारखं आपल्याला वाटतं. आणि तिथून पुढे हे स्टेशन जवळजवळ एक किलोमीटर लांबीचं असल्यामुळे लोकांना चालण्याचा जास्त त्रास होऊ नये म्हणून इथे सरकते रस्ते देखील केलेले आहेत. आणि हे सरकते रस्ते लोकांना इतके सोयीचे आणि सुलभ आहेत की त्यावर आपण जरी आपल्याबरोबर लगेज असलं तरी आपण फक्त त्यावर उभा राहायचं आणि आपोआप आपण पुढं जातो. असा हा जवळजवळ अर्धा किलोमीटरचा सरकता रस्ता आहे आणि हे सगळं अंडरग्राऊंड आहे विशेष म्हणजे. आणि इथे वातानुकूलित सर्व असून इथे व्हेंटिलेशनसुद्धा इतकं उत्कृष्ट केलेलं आहे, त्याच्या सगळीकडे झगमगाट आहे. त्यामुळे हे स्टेशन अंडरग्राऊंड आहे असं कुणाला सांगितलं तरी खरं वाटणार नाही. तर हा सरकता रस्ता आपण पाहत आहात, हा इथे अंडरग्राऊंड त्यांनी स्टेशनमध्ये केलेला आहे. आणि इथलं खरोखरच इथल्या लोकांचं कौशल्य म्हटलं तरी हरकत नाही किंवा इथल्या लोकांच्या कलागुणांना अक्षरशः आपण जेवढं त्यांचं कौतुक करू तेवढं थोडं आहे. तर असं हे सिंगापूरमधील बुगीजचं अंडरग्राऊंड मेट्रो स्टेशन मी आपल्याला दाखवत आहे. तर हे मेट्रो स्टेशन आपण बघितल्यानंतर आपल्या लक्षात येईल की एवढं अंडरग्राऊंड स्टेशन यांनी कसं बांधलं असेल. मेट्रोचा खूप लांब असा प्लॅटफॉर्म आपल्याला दिसत आहे आणि या प्लॅटफॉर्मवर मेट्रो आल्यानंतर ॲटोमॅटिक दरवाजे उघडले जातात आणि आपण ॲटोमॅटिक प्लॅटफॉर्मवर एंट्री करू शकतो. तर असं हे मेट्रोचं बुगीजचं स्टेशन, अंडरग्राऊंड रेल्वे स्टेशन खूप मोठं आणि प्रशस्त आणि स्वच्छ टा टापटीप. इथले नियम देखील आपण खरोखर घेण्यासारखं आहे. आता ही समोर आपल्याला मेट्रो आलेली दिसत आहे. ही ॲट आल्यानंतर ॲटोमॅटिक दरवाजे उघडले जातात आणि लोकं आल्यानंतर अगदी शिस्तीत आणि व्यवस्थित लोकं आतून बाहेर येतात, बाहेरचे लोकं आत बसतात आणि शिस्त पाळली जाते. तर असं हे खरोखरच कौतुक करण्यासारखं सिंगापूरचं मेट्रोचं स्टेशन आहे. ही आ हा मेट्रोचा आतील भाग आहे.